केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या maharashtra दौऱ्यानंतर शिंदे गटातील विद्यमान खासदारांचे धाबे दणाणले आहेत. विद्यमान आमदार पुन्हा loksabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी जिंकून येणाऱ्या उमेदवाराला संधी द्या, हट्ट धरू नका, अशी सूचना अमित शाह यांनी केल्यानंतर राज्यातील शिंदे गटाच्या खासदारांना लोकसभेचे तिकीट मिळणार नाही अशी जवळपास शक्यता दाट झाली आहे. kolhapur जिल्ह्यातील kolhapur loksabha आणि hatkanagale loksabha मतदारसंघातील दोन्ही विद्यमान खासदारांची हीच अवस्था झाली असून आपल्या उमेदवारीसाठी अक्षरशः आट्टापिट्टा आणि धडपड करण्याची वेळ आली आहे. आणि kolhapur जिल्ह्यातील दोन loksabha मतदारसंघातील आढावा भाजपच्या केंद्रीय सर्वेक्षणातून समोर आल्यानंतर दोन्हीही खासदारांबद्दल, विद्यमान खासदारांबद्दल नागरिकांची नाराजी आहे. शिवाय भाजपच्या तिकिटावरून लढल्यास निवडून येण्याची शक्यता ही कमीच आहे. त्यामुळे राज्यातील काही जागावर भाजपच्या चिन्हावर लढवण्यासाठी शिंदे गटाच्या खासदारांनी यापूर्वीही अनुमती दर्शवली आहे. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर केंद्रीय मंत्री अमित शाह यांनीच खासदारांना शब्द देऊन निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्याची आठवण करून देण्याची वेळ आता शिंदे गटाच्या खासदारांवर आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर kolhapur जिल्ह्यातील hatkanagale आणि kolhapur loksabha मतदारसंघातील खासदारांवर देखील हीच परिस्थिती उद्भवली आहे. उमेदवारीचा शब्द घेऊन आलेल्या दोन्ही खासदारांना आपल्या उमेदवारीबाबत शंका आहे. hatkanagaleचे खासदार dhairysheel mane यांनी loksabha मतदारसंघातील विकास कामांचा धडाका सुरू केला आहे. मात्र भाषणावेळी उमेदवारी निश्चित नसल्याचे सांगतात. केंद्रीय आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या पातळीवरून जो निर्णय घेण्यात येईल त्याबरोबर आम्ही राहणार असल्याचे स्पष्ट करतात. तर kolhapur loksabha मतदारसंघातील विद्यमान खासदार sanjay mandlik यांच्याबाबत हीच परिस्थिती आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांची उद्घाटन सुरू आहेत, त्या ठिकाणी उमेदवारी निश्चित नसल्याचे सांगतात.
Kolhapur Loksabha मतदारसंघातील महायुतीचे विद्यमान खासदार sanjay mandlik यांची उमेदवारी सध्या तरी निश्चित मानली जात आहे, तरी त्यांच्याही मनात आतापर्यंत उमेदवारीबाबत धाकधूक आहे. सध्या kolhapur loksabha मतदारसंघात महायुतीच्या भक्कम पाठिंब्यात sanjay mandlik यांचा विजय निश्चित मानला जात आहे, तरी जनतेच्या मनात मंडलिक यांच्याबाबत नाराजी असल्याचे सांगितले जाते. भाजपचे नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी kolhapur किंवा hatkanagale loksabha मतदारसंघावर दावा केल्यानंतर kolhapur loksabha मतदारसंघ आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने हालचाली केल्या होत्या, मात्र हा विषय मागे पडला. सध्या kolhapur आणि hatkanagale loksabha मतदारसंघावर शिंदे गटाच्या खासदारांची उमेदवारी निश्चित नसली तरी दोघांपैकी एका खासदाराचे तिकीट जे आहे ते कापले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान kolhapur हातकणंगलेसह अन्य शिंदे गटाच्या खासदारांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर दबाव वाढवल्याची माहिती आहे. कोणत्याही परिस्थितीत विद्यमान जागांवर उमेदवारी घ्यावी, अन्यथा भाजपकडून उमेदवारी घेण्याचा प्रस्ताव मंत्री शिंदे यांच्यासमोर ठेवल्याची माहिती आहे. येत्या 2 दिवसात याबाबत अधिक चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र 13 पैकी एका खासदाराचे तिकीट कापणार हे निश्चित मानले जात असल्याची माहितीही समोर येत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.